आपल्या न्यायासाठी व अक्कासाठी लढणारा एकमेव न्यूज चॅनल टॉप सोलापूर न्यूज चॅनल ला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब सरकार गुटक्याची विक्री पूर्णपणे रोखण्यासाठी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजेच मोक्का लागू करण्याचा विचार करत आहे महाराष्ट्रात गुटका आणि पालमसाल्याची वाहतूक आणि विक्रीचे प्रकार सतत समोर येत आहेत त्यामुळे गुटखाबंदी प्रभावी पद्धतीने अमलात येत आहे याच पार्श्वभूमीवर मोक्का लागू करण्यासंदर्भात मार्गदर्शन करणारा प्रस्ताव कायदा आणि न्याय विभागाकडे पाठवण्यात येईल त्यानंतर पुढील निर्णय घेतला जाईल मंत्रालयात झालेल्या बैठकीत झिरवाल यांनी सांगितले की राज्य सरकार गुटखा अंमलबजावणी आणखी कडक करणार आहे विविध विभागांना जिल्हा पातळीवर जागरूकता मोहीम राबवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांमुळे होणाऱ्या कर्करोगासारख्या गंभीर आजारांबद्दल नागरिकांना जास्तीत जास्त माहिती देण्याची गरज असल्याचेही त्यांनी सांगितले महाराष्ट्रात गुटखा आणि पान मसाल्याची वाहतूक आणि विक्रीचे प्रकार सतत समोर येत आहेत त्यामुळे गुटखाबंदी प्रभावी पद्धतीने अंमलात येत नाही अशी परिस्थिती आहे याच पार्श्वभूमीवर मोक्का लागू करण्यासंदर्भात मार्गदर्शन मागणारा प्रस्ताव कायदा आणि न्याय विभागाकडे पाठवण्यात येईल त्यानंतर पुढील निर्णय घेतला जाईल